MPSC Rajyaseva new pattern syllabus, जुन्या खेळाडूंना नवीन सल्ला. ह्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया की आतापर्यंत जुने खेळाडू ह्या परीक्षेला ज्या पद्धतीने अप्रोच करत होते ती पद्धत आता कुठल्याच कामाची राहिलेली नाही आहे. आणि त्याशिवाय नवीन विद्यार्थीसुद्धा जी ही एक्झाम पहिल्यांदा देतील त्यांनी ही एक्झाम कशी अप्रोच करावी त्याच्याशी जुळलेले आपण सगळ्याच मुद्द्यांवर एक तपशीलवार चर्चा करूया. नमस्कार मित्रांनो, मी Rahul Tajnekar, UPSC mentor and coach, director Rahul sir's IAS Academy. तर आतापर्यंत आपण ज्या पद्धतीने अभ्यास करत होतो तो ती पद्धत नवीन पॅटर्नशी सुसंगत राहणार नाही आहे. त्याचं कारण असं आहे की आता ह्याच्यामध्ये मुख्य परीक्षेमध्ये वर्णनात्मक पद्धत आलेली आहे, म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न. तर तुम्हाला त्याच्यामध्ये आन्सर्स लिहावे लागतील आणि तेच नव्हे तर त्याच्याशिवाय ह्याचा एक अभ्यासक्रम सुद्धा वाढलेला आहे. तर अशाच बऱ्याच मुद्द्यांवर आपण ह्याच्यामध्ये चर्चा करूया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. तर ह्या परीक्षेमध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आता ही परीक्षा वर्णनात्मक पॅटर्नवर झालेली आहे, म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न. तर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा अर्थ असा आहे की तुम्हाला ह्याच्यात उत्तरं लिहावी लागतील मुख्य परीक्षेमध्ये. तर मुख्य परीक्षेमध्ये जर उत्तीर्ण व्हायचं आहे आणि त्याच्यामध्ये यशस्वी व्हायचं आहे तर तुम्हाला उत्तर लेखनाचा भरपूर सराव करावा लागेल. कारण उत्तर लेखन जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला काहीच उपयोग होणार नाही. कारण तुम्हाला जर पेपर पूर्ण येतही असेल, तुम्ही त्याचे सगळ्यात मोठे ज्ञानीसुद्धा असाल, टॉपरपेक्षाही जास्त तुम्हाला ज्ञान असेल, पण तुम्ही जर त्याचं उत्तर तेवढ्या शब्दांमध्ये आणि तेवढ्या वेळामध्ये तुम्ही नाही लिहू शकले तर त्याचा काहीच फायदा होणार नाही, कारण तुमचा पेपर सुटून जाणार. तर म्हणून आपल्याला उत्तर लेखनाचा सराव भरपूर करायचा आहे, म्हणजे डेली बेसिसवरच करायचा आहे. आम्ही आमच्या इथल्या UPSCच्या क्लासमध्ये आन्सर रायटिंग प्रॅक्टिस डेली बेसिसवर करतो आणि त्याच्या रेग्युलर टेस्टसुद्धा होतात. तर ते खूप महत्त्वाचा ह्याचा पार्ट झालेला आहे. आता फक्त अभ्यास करून चालणार नाही, हे जुन्या खेळाडूंना लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जे नवीन विद्यार्थी येतील त्यांना तर ते करायचंच आहे, त्याच्यात काही वादच नाही. तर उत्तर लेखनाचा सराव तुम्हाला कसा करायला पाहिजे, तर तुम्ही आधी, आता कसं झालं आहे की तुमच्याजवळ ह्याचा काही बेंचमार्क नाही आहे MPSCच्या अशा पद्धतीच्या पेपर्सचा, तर तुम्ही त्याच्यासाठी UPSCचेच प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स घ्या त्या आणि किंवा प्रॅक्टिस क्वेश्चन्स घ्या, ते भरपूर तुम्हाला इंटरनेटवर सुद्धा भेटून जातील. तर तुम्ही त्याची उत्तरं लिहिणं सुरू करा आणि ते जेवढ्या वर्ड्समध्ये म्हणतात तेवढ्या वर्ड्समध्येच लिहायचा प्रयत्न करा. आता सध्या आधी त्याच्या वेळेची चिंता नका करू, वेळेमध्ये लिहिणं आत्ताच गरजेचं नाही आहे. आधी तुम्ही उत्तरं लिहिणं सुरू करा, मग हळूहळू त्याचा वेग वाढवा आणि मग एक स्टेज आल्यावर तुम्हाला 3 तासामध्ये तेवढी शब्द लिहिता आली पाहिजे ह्याचा सुद्धा सराव करा, कारण तुम्हाला एका दिवसात 6 तास लिहावं लागणार आहे. जसं UPSC मध्ये असतं, एका दिवसात 2 पेपर असतात मुख्य परीक्षेचे, तर तुम्हाला ह्याच्यात पण तेच करावं लागणार आहे. तर म्हणून तुम्हाला 6 तास कंटिन्युअस लिहिण्याची प्रॅक्टिस असणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला आपला मेंटल बॅलन्स आणि इवन तुमचे हाताचे बोटांचे जे मस्क्युलर मुवमेंट्स असतात ते सुद्धा तुम्हाला रेग्युलेट करायचे आहेत. आता ही एक्झाम सोपी राहिलेली नाही आहे, तुम्हाला ते एका पूर्ण वेगळ्या पद्धतीने त्याला करायचं आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये हा आहे की आता तुम्हाला याच्यामध्ये अनिवार्य विषय निवडावा लागेल. तर ऑप्शनल सब्जेक्ट जेव्हा तुम्ही निवड कराल तर त्याच्यामध्ये काही जनरली टेकन ऑप्शनल सब्जेक्ट्स असतात, जसं आर्ट्सचे subjects, specially history, geography, sociology, polity, science, international relations, public administration, psychology, anthropology असे काही विषय असतात ज्यांची तुम्ही निवड करू शकता. आणि त्याचा पार्ट हा आहे की जसं सोशोलॉजीसारखा सब्जेक्ट जो आहे तो लवकर पण संपतो, मग त्याच्यामध्ये तुम्ही 3-3.5 महिन्यामध्ये संपल्यावर त्याचे 2-3 रिव्हिजनसुद्धा एका वर्षात करू शकता. तर आता महत्त्वाचं हे आहे की तुम्ही जर 2025ची किंवा ज्या पण वर्षाची एक्झाम टार्गेट करत आहात तर तुम्ही लवकरात लवकर तुमचा ऑप्शनल सब्जेक्ट चूज करून घ्या, कारण त्याचासुद्धा एक वेगळ्या लेवलचा अभ्यास आहे. आता तो MA लेवलचा अभ्यास असतो त्याच्यामध्ये, मग आता MA लेवलचा अभ्यास तुमचा इतक्या लवकर पण होणार नाही आहे. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाची एक गोष्ट UPSC सारखीच MPSC मध्ये पण झालेली आहे की तुम्हाला कुठल्याच विषयाचं तज्ज्ञ नाही बनायचं आहे, तुम्हाला स्कॉलरली अप्रोच नाही घ्यायचा आहे, तुम्हाला शेवटी आन्सर लिहिता आले पाहिजे. चांगली उत्तरं लिहिणं हेच ह्या एक्झामचा सगळ्यात मोठी रिक्वायरमेंट आहे. तर आता ही रिक्वायरमेंट जेव्हापर्यंत तुम्ही पूर्ण नाही कराल तुमचे मुख्य परीक्षेमध्ये मार्क्स येणार नाही, आणि जेव्हापर्यंत मुख्य परीक्षेमध्ये मार्क्स नाही येणार तुम्ही फायनल सिलेक्ट होऊ नाही शकत, कारण त्याचा मॅक्झिमम वेटेज आहे. आपण ह्या विषयावर पण पुढच्या मुद्द्यामध्ये, पुढच्या पॉईंटमध्ये आपण त्याची चर्चा करू, पण आपण सध्या ऑप्शनल सब्जेक्टची गोष्ट करूया. तर ऑप्शनल सब्जेक्टला तुम्ही आता इग्नोर नाही करू शकत आणि त्याला तुम्हाला आपल्या नॉर्मल प्रिपरेशन सोबत पॅरलली तुम्हाला ते सुरू ठेवायचं आहे. आता ह्या पेपरमध्ये अजून एक मुद्दा आहे की एथिक्स, इंटिग्रिटी, ॲप्टिट्यूड हे आता सुद्धा MPSC मध्ये होतं, पण आता तुम्हाला ते पेपर 4मध्ये त्याची उत्तरं लिहावी लागतील. तर अजून आपल्याजवळ त्याचा MPSC मध्ये पेपर 4चा काही बेंचमार्क नाही आहे, पण आपण जर असं गृहीत धरलं की UPSCमध्ये जसं विचारतात तसंच ह्याच्यात विचारतील, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की त्याच्यामध्ये अर्धा पेपर तुमचे नॉर्मल क्वेश्चन्स राहतील आणि अर्धा पेपर केस स्टडीज राहतील. तर तुम्हाला केस स्टडीजला सोडवण्यासाठी तुम्हाला त्याच्यामध्ये एक पॅराग्राफ दिला जाईल ज्याच्यामध्ये एक सिच्युएशन राहील आणि मग त्याच्यानुसार त्याचे काही प्रश्न राहतील. तर तुम्हाला ते प्रश्न त्या सिच्युएशन अनुसार तुमच्या थिंकिंग आणि तुमच्या पर्सनॅलिटी अनुसार त्याचा आन्सर द्यायचा आहे. तर त्याचासुद्धा तुम्हाला एक सराव करावा लागेल आणि त्याच्याशिवाय तुम्ही एथिक्स इंटिग्रिटी ॲप्टिट्यूडचा पेपर व्यवस्थित सोडवू शकणार नाही. जरी त्याचा अभ्यासक्रम खूप कमी असेल पण तो पेपर खूप स्कोरिंग आहे, तर एज तुम्हाला त्याच पेपर्समध्ये मिळेल. कुठल्या पेपर्समध्ये कसा एज मिळतो आपण ते पुढच्या मुद्द्यामध्ये त्याची चर्चा करूया. तर आता मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की एथिक्स इंटिग्रिटी ॲप्टिट्यूडला सुद्धा अप्रोच करायची आता तुम्हाला पूर्ण पद्धत चेंज करावी लागेल. तर जुन्या खेळाडूंना ही गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. मग तसंच आता मुख्य परीक्षेमध्ये निबंध लेखन हा एक पेपर त्यांनी ॲड केला आहे. तर निबंध लेखनाचा पेपर परत 250 मार्काचा राहणार आहे आणि निबंध लेखन हे एक खूप महत्त्वाचा पेपर आहे. त्याचं कारण असं आहे की निबंधाच्याच माध्यमाने एखाद्या व्यक्तीची खरी पर्सनॅलिटी, त्याचं व्यक्तित्व हे सगळं दिसत असतं. तर म्हणून निबंध लेखनाचा सुद्धा सराव तुम्हाला सुरुवातीपासूनच करायला पाहिजे. तुम्हाला एकतर रोज उत्तर लेखनाचा सराव करावा लागेल, त्याच्याशिवाय निबंध लेखनाचा सराव सुद्धा तुम्हाला आठवड्यात कमीत कमी दोनदा लिहून करावा लागेल. आणि तसं जर तुम्ही केलं तर वर्षभरात तुमचे भरपूर निबंध लिहून होतील. आता मी तुम्हाला ह्याच्याबद्दल पण सांगतो की निबंधमध्ये लेखनामध्ये प्रश्न कशी येतात आणि तो त्या पेपरचं स्ट्रक्चर कसं असतं. तर आपण असं गृहीत धरूया की जो UPSCमध्ये जसं विचारलं जातं तसंच MPSCमध्ये सुद्धा विचारलं जाईल. आपण निबंध लेखनावर एक वेगळा व्हिडिओ पण बनवणार आहोत, तो पण जरूर बघाल, त्याची लिंक मी पुढे याच्यामध्ये ॲड करून देईल. पण UPSCमध्ये कसं असतं की दोन सेक्शन्स असतात, सेक्शन ए आणि सेक्शन बी. मग त्याच्यामध्ये एका सेक्शनमध्ये जनरल टॉपिक्स असतात आणि एका सेक्शनमध्ये ॲबस्ट्रॅक्ट टॉपिक्स असतात. आता ॲबस्ट्रॅक्ट टॉपिक्स काय असतात, जनरल टॉपिक्स कसे असतात, त्याची चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये नाही करू, नाहीतर हा व्हिडिओ खूप लांब होऊन जाईल. पण मला सांगायचं हे आहे की तुम्हाला प्रत्येक टाईपच्या एसेची प्रॅक्टिस करावी लागेल आणि मग तुम्हाला 3 तासामध्ये 2 एसे लिहायचे राहतील. तर मग तुमचा माइंड, तुमचं सगळं थिंकिंग, सगळी विचार करण्याची पद्धत, ते सगळी तुमची त्या निबंधामध्ये उतरणार आहे आणि त्याच्यावरनं तुमचं मूल्यमापन होणार आहे. तर म्हणून तुम्हाला एसे रायटिंगची पण भरपूर प्रॅक्टिस करावी लागेल. मग आता आपण चर्चा करूया की ह्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे ज्याच्याकडे लोक लक्ष देत नाही. ते आमच्याकडे UPSCच्या पण क्लासेसमध्ये जे मुलं येतात ते पण त्याच्यावर लक्ष देत नाही, आणि तो हा आहे की शेवटी एक्झाम फायनली क्लिअर करण्यासाठी तुम्हाला मेन्समध्ये भरपूर मार्क्स आणावे लागतील. तर तुमचं जे ओरिएंटेशन असतं ते सुरुवातीपासूनच मेन्स ओरिएंटेड असलं पाहिजे. कधीच ह्या एक्झामची प्रिपरेशन प्रिलिम क्लिअर करण्यासाठी नाही करायची, कारण प्रिलिम क्लिअर करून तुम्ही काय कराल? तुमचं फायनली सिलेक्शन व्हायसाठी तुम्हाला मेन्स आणि इंटरव्ह्यूचे मार्क्स ॲड होतील. तर आता ही कंप्लीट एक्झाम जी झालेली आहे ही 2025 मार्क्सची आहे, 2025 मार्क. तर आता हे 2025 पैकी 1750 मार्क हे फक्त मेन्सचेच आहेत आणि 275 मार्कांचा इंटरव्ह्यू आहे. तर आता तुमची पूर्ण ओरिएंटेशन, तुमचा जो पूर्ण अप्रोच आहे तो ह्या 1750 मार्कांपैकी कसे जास्तीत जास्त मार्क्स मिळवता येतील त्याच्याकडे असला पाहिजे. तर आता मी UPSCचा एक्सपिरियन्स किंवा UPSCमध्ये कुठल्या पेपर्समध्ये कसे मार्क्स मिळतात त्या त्या हिशोबाने जर आपण MPSCच्या मेन्सचे मुख्य परीक्षेचे 7 पेपर जर धरले तर त्याच्यामध्ये त्याचं कसं स्ट्रक्चर राहील, त्याच्यामध्ये एक एसेचा पेपर राहील म्हणजे निबंध लेखनाचा, मग 4 पेपर GSचे राहतील, पेपर 1, पेपर 2, पेपर 3, पेपर 4 आणि मग 2 पेपर ऑप्शनल सब्जेक्टचे राहतील. तर आता एसेची आपण गोष्ट करून घेतली आहे. तर आता हे जे GSचे 4 पेपर्स आहेत तर त्याच्यापैकी पेपर 4 तर एथिक्स, इंटिग्रिटी, ॲप्टिट्यूड आहे. तर मग आता उरलेले बाकी जितकं पण तुमचं ज्ञान आहे जनरल स्टडीजबद्दल जे तुम्ही प्रिलिम्समध्ये तुमच्या कामी येईल ते फक्त 3 पेपर्समध्ये विचारला जाणार आहे आणि त्याचा वेटेज फक्त 750 मार्कांचा आहे. तर आता UPSCचा जो पॅटर्न आहे त्याच्यामध्ये ह्या 3 पेपर्समध्ये मार्क्स नाही मिळत. तुम्ही जितके पण सिलेक्टेड कॅन्डिडेट्स असतात किंवा जे टॉपर्स असतात त्यांचे नेहमी बघाल, हे जे GSचे 1, 2 आणि 3 हे 3 पेपर्स आहेत ह्याच्यामध्ये मार्क्स नाही आहेत. तर त्यांचे मार्क्स येतात कशामध्ये? त्यांचे मार्क्स येतात एसेमध्ये, पेपर 4मध्ये आणि ऑप्शनल सब्जेक्टमध्ये. तर म्हणून तुम्हाला जर ही MPSC Rajyaseva exam clear करायची आहे तर तुम्हाला ह्याच पेपर्समध्ये एज घ्यावा लागेल. म्हणून तुम्हाला निबंध लेखन करण्याची खूप अत्यंत गरज आहे. मग तुम्हाला पेपर 4ची खूप प्रॅक्टिस करायची आहे आणि ऑप्शनल सब्जेक्ट चांगला प्रिपेअर करायचा आहे. तर ऑप्शनल सब्जेक्ट जर तुम्ही प्रिपेअर व्यवस्थित केला तर तुमचं 500 मार्काचं प्रिपरेशन एका गोमध्ये होऊन जातं. म्हणून ऑप्शनल सब्जेक्टची निवड लवकरात लवकर करा आणि त्याच्या मागे लागून जा, कारण त्याचा सिलेबस पण असतो आणि मग तुम्हाला फक्त सिलेबस अभ्यास नाही करायचा आहे. आता तेच जुन्या खेळाडूंना सगळ्यात मोठी गोष्ट हीच लक्षात ठेवायची आहे की आता फक्त अभ्यास करून चालणार नाही, कारण आतापर्यंत तुम्ही अभ्यास करायचे आणि तिकडे जाऊन पेपर द्यायचे तर तिथे MCQ फॉर्ममध्ये पेपर येतो आणि मग MCQमध्ये आन्सर तर तुमच्या समोरच असतात, पण इथे आन्सर तुमच्या समोर राहणार नाही. इथे एक प्रश्न दिला जाईल आणि इथे तुम्हाला त्याच्याबद्दल लिहायचं आहे. म्हणून लिहिण्याचा सराव तुम्हाला करत राहावा लागेल, नाहीतर तुम्ही वर्षानुवर्ष हेच करत राहाल आणि ही एक्झाम कधीच पास नाही होणार.
मग त्याच्याशिवाय आता ह्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा मुलाखतीसाठी जाल तर त्याचे जे 275 मार्क आहेत त्याच्यामध्ये एक ॲव्हरेज पॅटर्न असतो, UPSCमध्ये जसा असतो तसाच MPSCमध्ये होणार आहे. तर त्याचे जे मार्क्स आहेत ते खूप वेरी नाही करत. तर म्हणून ज्यांचे मार्क्स मेन्समध्ये जास्त राहतील त्यांनाच ह्याच्यामध्ये एक ॲडव्हान्टेज राहील आणि ती मुलं, ते विद्यार्थी ह्याच्यामध्ये सिलेक्ट होतील. तर नवीन विद्यार्थ्यांना सुद्धा हाच सल्ला आहे आणि जुन्या विद्यार्थ्यांना किंवा जुन्या खेळाडूंना सुद्धा हाच सल्ला आहे की तुम्ही मेन्स ओरिएंटेड प्रिपरेशन करा आणि उत्तर लेखनाचा भरपूर सराव करा. आम्ही आमच्या क्लासमध्ये इथे उत्तर लेखनाचा सराव डेली बेसिसवर करत असतो, हे मी आधी पण सांगितलं. आता इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघूनच घेतला आहे तर एक विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला MPSC बद्दल अशाच बऱ्याच माहिती रेग्युलर बेसिसवर मिळत राहतील. तर आता आपण ह्याच्यावर पुढे जाऊया आणि आता आपण ह्याच्यामध्ये एक अजून नवीन गोष्टीची चर्चा करूया की जुन्या खेळाडूंना कशी नवीन आव्हानं आलेली आहे. तर आता ही नवीन आव्हानं काय आहे? पहिला सगळ्यात मोठा चॅलेंज हा आहे की आता जे महाराष्ट्राचे मुलं UPSCचा अभ्यास करत होते ते सुद्धा तुमच्या स्पर्धेमध्ये आलेले आहेत. तर स्पर्धेची पातळी आता वाढून गेलेली आहे, कारण जे मुलं UPSCची प्रिपरेशन करत होते, जे दिल्लीला वगैरे जाऊन आले आणि ज्यांनी हे केलं, आता असं आवश्यक नाही आहे की ते सगळे मुलं सिरियस होते. आमच्या इथे पण हाच प्रॉब्लेम आहे, सगळे मुलं सिरियस राहत नाही. पण आता पॉईंट तर हा आहे की जे UPSCचे कॅन्डिडेट्स राहायचे ते बरेच त्याच्यामागे मधले अर्ध्यापेक्षा जास्त लोक MPSC द्यायचेच नाही, पण आता ते सगळे MPSC पण देणार. तर आता MPSC जर ते देणार आहे तर तुमच्यासाठी हे नवीन कॉम्पिटिटर्स आलेले आहेत, म्हणून तुम्हाला तुमची पातळी वाढवावी लागेल. तुम्ही जो आतापर्यंत अभ्यास केला आहे जुन्या खेळाडूंनी तो चांगला आहे, पण आता तुम्हाला त्याचा स्तर वाढवावा लागेल आणि उत्तर लेखनाचा सराव करावा लागेल, तर तुम्ही रेसमध्ये राहाल, नाहीतर मग तेच वर्षानुवर्ष तेच करत राहाल आणि फायनली त्याचा अंतिम निवड तुमची होणार नाही. मग त्याच्याशिवाय आता कसं आहे, महाराष्ट्रामध्ये बरेच अर्बन एरियाज आहेत ज्या चांगल्या आहेत, जसं नागपूर झालं, नाशिक, पुणे, औरंगाबाद, कोल्हापूर, लातूर. तर आता ह्या ज्या अर्बन एरियाज आहेत इथे कसं असतं, बरेच मुली म्हणजे लेडीज ज्या असतात तर त्या कॉन्व्हेंट एज्युकेटेड किंवा इंग्लिश मीडियममध्ये शिकलेल्या असतात आणि मग ते एका स्टेजनंतर त्यांचं एज्युकेशन कंप्लीट होऊन जातं किंवा जॉबही करतात, लग्न करतात, मग सेटल होऊन गेलेले असतात. तर मग आता अशा मुली पण ह्या एक्झाममध्ये आता उतरणार आहे, कारण मलाच त्याच्या अशा इतक्या एन्क्वायरीज आलेल्या आहेत. तर त्या ज्या मुली राहतील त्यांना ॲडव्हान्टेज पण आहे, एक तर रिझर्वेशनचा ॲडव्हान्टेज आहे विमेन्स रिझर्वेशनचा, आणि दुसरं MPSCमध्ये ऑलरेडी एज लिमिट जास्त असते. तर जनरली मुलींचे लग्न जसं 30 वर्षापर्यंत होऊन जातात आणि बाकी त्यांची घरगृहस्थी पण सेटल झालेली असते. तर मग आता ते पुढे आपलं करिअर बघण्याच्या हिशोबाने किंवा ज्या दुसऱ्या प्रायव्हेटमध्ये जॉब करत आहेत ते सरकारी जॉबमध्ये येण्यासाठी त्या पण आता MPSCची एक्झाम देणार आहे. तर आता तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये असे लोक पण आहेत. आणि हेच नव्हे, मी मुलींचीच गोष्ट नाही करत, इवन मुलं पण, बरेच मुलं जे जॉब वगैरे करत होते आणि इंग्लिश मिडियममध्ये शिकले आहेत, तर ते कधी MPSCकडे बघायचे नाही. पण आता त्यांचा आता एक दृष्टिकोन बदललेला आहे की आता एज लिमिट जास्त असते, वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीज अनुसार असते. तर त्याच्यामुळे कसं आहे की आता ह्या पॅटर्नमध्ये ते मुलं पण एक्झाम द्यायला येतील. तर आपल्या इथे त्याच्यासाठी इंग्लिश आणि मराठी दोन्ही मीडियम्समध्ये बॅचेस आहेत. त्या विकेंड बॅचेससुद्धा आहेत, ऑनलाईन पण आहेत आणि ऑफलाईन पण आहेत आणि रेग्युलर बॅचेससुद्धा आहेत. तर जर तुम्ही याच्यामध्ये इच्छुक असाल तर आम्हाला संपर्क करा आणि आमचं मार्गदर्शन घ्या आणि ह्या परीक्षेमध्ये यशस्वी व्हा. मला खात्री आहे की ह्या व्हिडिओनी तुमचं बरंच ज्ञानवर्धन केलं असेल. तर ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला किंवा अजून कुठल्या MPSCच्या विषयांवर तुम्हाला माझ्यातर्फे व्हिडिओज पाहिजे आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.